नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळीच्या दिवशी किंवा त्याआधी आपल्या घरामध्ये कोणत्या वस्तू असणं फार गरजेचं आहे याची माहिती देणार आहे. काही वस्तू अशा आहेत की त्या तुम्ही होळीच्या आधी किंवा त्या दिवशी तुमच्या घरामध्ये आणल्या तर तुमच्या घरामध्ये सुखशांती आणि धनसंपत्ती भरभरून येईल. त्याचबरोबर काही वस्तू अशा आहेत की त्या तुम्ही जर होळीमध्ये टाकल्या तर तुमच्या घरातलं जे काही दारिद्र्य आहे किंवा नकारात्मकता आहे ती कायमस्वरूपी जळून जाईल. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, महाराष्ट्रासह देशभरामध्ये धुळवड मोठ्या उत्साहानं साजरी होत असते. यंदा 25 मार्च 2024ला म्हणजे सोमवारच्या दिवशी धुळवड साजरी होणार आहे. धुळवडीला धुलिवंदन, वीरांचा दिवस किंवा करीदिन म्हणून ओळखलं जातं, कारण होळीची ती कर असते. या दिवशी आपल्या घरामध्ये जो काही वीरांचा टाक असतो म्हणजे आपल्या पितरांचा टाक असतो तर तो एका लाल कपड्यामध्ये बांधला जातो. सोबतच खोबऱ्याची वाटीसुद्धा असते आणि लहान मुलांना वीरांच्या रूपात किंवा वेगवेगळ्या देवीदेवतांच्या रूपामध्ये सजवलं जातं. त्यांच्या हातामध्ये तो वीरांचा टाक दिला जातो आणि होळी जिथे पेटवलेली असते तिथे नाचत गात प्रदक्षिणासुद्धा मारण्याची पद्धत आहे. एक प्रकारे आपल्या पितरांचा तो मानसन्मान म्हणा किंवा मग त्यानिमित्ताने त्यांच्यासोबत आपण होळी साजरी करतोय असा त्याचा आपण अर्थ लावू शकतो. आदल्या दिवशी म्हणजे 24 मार्च 2024ला रविवारच्या दिवशी होलिका दहन आलेलं आहे. होळी 3 दिवस चालते. सर्वप्रथम होतं होलिका दहन, त्यानंतर येते धुळवड आणि सगळ्यात शेवटी म्हणजे होळीनंतर 5व्या दिवशी येते रंगपंचमी. तेव्हा तर एकमेकांना रंग लावण्याची पद्धत आहे. सणवार म्हटलं की आपण काही ना काही वस्तू खरेदी करत असतो, तर आपल्याला होळीच्या निमित्ताने होळीसाठी पूरक अशा काही गोष्टी खरेदी करायच्या आहे आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये सुखशांती यायला मदत होणार आहे. कारण होळीचा दिवस असतो पौर्णिमेचा दिवस. होळीच्या ज्या आख्यायिका आहेत त्या तर आपण पाळतोच, पण पौर्णिमा खरं तर माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांच्या पूजनाचा दिवस असतो किंवा त्यांची तिथी ती मानली जाते. त्यामुळे या वस्तू आपल्याला खरेदी करायच्या आहे. होळीच्या दिवशी आपण आपल्या घरातले जे काही वाईट विचार असतात, नकारात्मक विचार असतात किंवा आपल्या स्वतःच्या मनामध्ये जे काही वाईट साईड चालतं ते आपल्याला होळीच्या आगीमध्ये दहन करायचं असतं आणि कुणाशी काही आपलं वैरवितुष्ट झालेलं असेल तर तेही आपल्याला मिटवून घ्यायचं असतं. म्हणजे एक प्रकारे आनंदाचा दिवस आपल्याला होळी म्हणून साजरा करायचा असतो. एक एक करून आपण सर्व वस्तू बघूयात की आपल्याला या दिवशी काय काय घेता येईल. या वस्तू तुम्ही अगदी होळीच्या दिवशी खरेदी केल्या तरीसुद्धा चालतील किंवा होळीच्या पूर्वी खरेदी केल्या तरीसुद्धा चालतील. यातली पहिली वस्तू आहे चांदीचं किंवा सोन्याचं नाणं. आता प्रत्येक व्यक्ती कोणत्या ना कोणत्या गोष्टींमध्ये गुंतवणूक करत असतो. जर आपल्यापाशी थोडेफार पैसे असतील तर आपण काही ना काही गुंतवणूक करतो, तो पैसा इकडे तिकडे खर्च करण्यापेक्षा. तर बरेच जण जे आहे ते सोन्यामध्ये गुंतवणूक करताना आपल्याला दिसतात. तर तुमच्याकडे सुद्धा थोडीफार रक्कम असेल तर तुम्ही एखादं चांदीचं किंवा सोन्याचं नाणं या दिवशी घेऊ शकता.
आणि असं तुम्ही सणावारांना थोडं थोडं काहीतरी सोनं नाणं खरेदी करत गेला किंवा अधूनमधून जे काही सोनं खरेदीसाठी शुभयोग असतात तेव्हा तुम्ही थोडंफार सोनं खरेदी केलं असेल तर भविष्यात तुम्ही हेच सोनं वापरून एखादा मोठा दागिनासुद्धा बनवू शकता. कारण एकदमच आपल्याकडून सगळं होत नाही, तर तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो. मी तुम्हाला इथे फक्त सुचवत आहे, ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी या दिवशी नक्की खरेदी करा, कारण पौर्णिमेचा दिवस म्हणजे पूर्ण चंद्र आपल्याला त्या दिवशी दिसतो आणि या शुभयोगामध्ये आपण जर काही खरेदी केलं तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदासुद्धा होतो, उत्तरोत्तर आपली प्रगती होत जाते. म्हणजे तुम्ही जर सोनं घेतलं तर आपसुकच तुमच्याकडे असे योग बनतील की तुम्ही थोडं थोडं सोनं अजून घेत जाल आणि म्हणजे सोन्याला सोनं लागत जाईल आणि तुम्ही भविष्यामध्ये एखादा त्याचा मोठा दागिनासुद्धा घेऊ शकता. किंवा मग सोनं आपण गळ्यातच घालून मिरवलं पाहिजे किंवा आपण ते एकमेकांना दाखवतच म्हणजे आपल्या शरीरावर ते परिधान करून मगच आपण त्याचा दिखावा केला पाहिजे असं नाही. पण सोनं ही अशी गोष्ट आहे की आपल्याला ती अडीअडचणीच्या वेळेतसुद्धा कामात येते. तर मग तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही चांदीचं किंवा सोन्याचं नाणं या दिवशी घेऊ शकता. दुसरी वस्तू आहे ती म्हणजे तोरण. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक सणाला आंब्याच्या पानांचं म्हणा किंवा अशोकाच्या पानांचं तोरण लावलं जातं. आता बरेच जण कसं आधुनिक काळानुसार प्लॅस्टिकची म्हणा किंवा नकली जी आहेत ती तोरणं लावताना दिसतात, पण काही हरकत नाही. आता ज्यांच्याकडे असेल किंवा फुलं वगैरे नेहमी मिळत नसतील तर ठीक आहे, पण मी तुम्हाला इथे हे सांगू इच्छिते की सणवार असतील तेव्हा आवर्जून तुम्ही वेळात वेळ काढून आंब्याची पानं शोधून आणा किंवा मग काही फुलांची तोरणं, अशोकाच्या पानांची तोरणं आवर्जून बनवत जा. कारण ही जी पानं असतात ती ताजी असतात किंवा सजीव झाडांची असतात, तर त्यामधून आपल्याला खूप सकारात्मकता मिळते. काही पण झालं नकली तोरणांमधून आपल्याला ती मिळत नाही. त्यामुळे तुम्ही होळीच्या दिवशीच किंवा आदल्या दिवशी म्हणा किंवा तुमच्याकडे जर टिकणार असतील तर थोडे दिवस अगोदर तुम्ही ती पानं आणू शकता. शक्यतो आता उन्हाळा सुरू झालेला आहे त्यामुळे जास्त दिवस तुम्ही हे आणून ठेवू शकत नाही, पण होळीच्या दिवशी किंवा त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही पानं फुलं विकत आणू शकता आणि होळीच्या दिवशी तुमच्या दारामध्ये एक सकारात्मकतेचं प्रतीक म्हणून किंवा चैतन्याचं प्रतीक म्हणून तोरण लावू शकता. यामुळे तुमच्या घरामध्ये सुखशांती नांदायला मदत होईल. कारण तुम्हा सर्वांना माहिती आहे आपल्या घराचा मुख्य दरवाजा आपण जितका सुशोभित करू शकू किंवा जितक्या काही वास्तूनुसार शुभ गोष्टी तिथे लावू शकू तितक्या चांगल्याच आहे. कारण मुख्य दरवाजा म्हणजे तिथूनच आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटीसुद्धा येते आणि निगेटिव्हिटीसुद्धा येते. त्यामुळे नक्कीच तुम्हाला तोरण जे आहे ते घेता येईल.
यानंतरची पुढची वस्तू म्हणजे कासव. आता तुम्हाला माहिती आहे पौर्णिमा तिथी भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित आहे. जिथे श्रीहरी विष्णू तिथे माता लक्ष्मी. ज्या घरामध्ये माता लक्ष्मीचं वास्तव्य तिच्या पतीसोबत असतं तर त्या घरामध्ये ती दीर्घकाळ टिकते. आता इथे अर्थ असा आहे की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीबरोबर श्रीहरी विष्णूंचा सुद्धा फोटो, मूर्ती किंवा बाळकृष्णाची मूर्ती तरी असायला हवी. म्हणजेच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी दीर्घकाळ नांदायला मदत होते. आता श्रीहरी विष्णूंचं अजून एक प्रतीक काय आहे, कासवाकडे सुद्धा श्रीहरी विष्णूंचंच एक रूप म्हणून बघितलं जातं. श्रीहरी विष्णूंचा कूर्म अवतार किंवा कच्छप अवतार म्हणून या कासवाकडे बघितलं जातं. तर ज्यांच्याकडे अजूनपर्यंत कासव नसेल आणि तुम्हाला ते घ्यायची इच्छा असेल पण कधी घेऊ असा तुम्ही विचार करत असाल तर होळीसारखा दुसरा शुभ दिवस नाही. तुम्ही नक्कीच होळीच्या शुभ मुहूर्तावर किंवा अगोदर म्हणा या वस्तू खरेदी करू शकता. कारण होळाष्टकामध्ये बाकी काही नाही पण आपण या ज्या काही शुभ गोष्टी आहेत, मंगल गोष्टी म्हणजे खरेदीच्या, तर त्या करू शकतो. त्यामुळे तुम्ही होळीच्या दिवशी किंवा 1-2 दिवस अगोदर कासव खरेदी केलं तरीसुद्धा चालेल. आणि क्रिस्टलचं कासव म्हणा किंवा पितळेचं कासव म्हणा अतिशय चांगलं असतं. आपल्या देवघरामध्ये आपण ते ठेवू शकतो. आता काही कासवांवर आकडे असतात, तर ज्या कासवांवर खाली तुम्हाला आकडे दिसतील, पितळेचं कासव असेल तर ते तुम्ही तांदळामध्ये ठेवू शकता. आणि काही कासव असे असतात की एक पातळ असा तांब्याचा पत्रा असतो, त्यापासून ते बनवलेलं असतं आणि त्यामध्ये एक चिठ्ठी पण दिलेली असते आणि त्यावर लिहिलेलं असतं की तुम्ही जर तुमच्या इच्छापूर्तीसाठी हे कासव ठेवणार असाल तर मग तुम्हाला तुमची इच्छापूर्ती जेव्हा होईल तेव्हा हे कासव पाण्यामध्ये सोडून द्यावं लागेल. पण ज्यांना आपल्या घरामध्ये कायमस्वरूपीच हे ठेवायचं आहे त्यांनी बघून घ्या, नक्की कासव आपण इच्छापूर्तीवालं घेतलेलं आहे किंवा पितळेचं घेतलेलं आहे. आपल्या चॅनेलवर कासवाची स्थापना करण्याचे सुद्धा व्हिडिओ आहे. तुम्ही जर योगायोगाने होळीच्या दिवशी कासव घेतलं तर तुम्हाला ते स्थापन कसं करायचं हे सुद्धा आपल्या व्हिडिओद्वारे बघता येईल. वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा कासव अतिशय शुभदायी मानलं जातं. यानंतरची तिसरी वस्तू म्हणजे बांबूचं रोप तुम्ही या दिवशी आणू शकता. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये धनसंपत्तीची भरभराट व्हावी यासाठी बांबूचं रोप काम करत असतं. सुरुवातीला हे रोप तुम्ही पाण्यामध्ये वाढवू शकता. थोडी वाढ झाली की हे रोप तुम्ही मातीच्या कुंडीमध्ये सुद्धा लावू शकता. बांबूचं रोप जिथे जिथे असतं तर तिथे ऑक्सिजनची सुद्धा कमी म्हणजे भासत नाही किंवा मग वातावरणातली आपण जी काही हवा आपल्या नाकाद्वारे आपल्या शरीरात घेत असतो तर तीसुद्धा शुद्ध करण्याचं काम बांबूचं झाड करतं. त्यामुळे वैज्ञानिकदृष्ट्या तर याचं महत्त्व आहेच, त्याचबरोबर धार्मिकदृष्ट्यासुद्धा याचं महत्त्व आहे. तर तुम्हाला घ्यायचं असेल तुम्ही नक्की घेऊ शकता, पण आणल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की अगदी छोटंसं ते झाड असतं, तुम्ही पाण्यामध्ये त्याला ठेवू शकता आणि थोडंफार मोठं झालं की मग ते तुम्हाला जमिनीमध्ये लावता येईल.
आता हे रोप जसजसं वाढत जातं आणि बांबू तुम्हाला माहिती आहे एकत्रितपणे वाढतात, तर मग त्यांच्याकडून एकी हा गुण आपण तर घेतला पाहिजेच. त्याच पद्धतीने आपण धार्मिकदृष्ट्या त्याचा अर्थ असाही घेऊ शकतो की संचय करण्याची त्यांना पद्धत आहे, एकत्रितपणेच ते वाढतात आणि हळूहळू करत त्यांची वाढ होते, पण आपल्यासाठी सुद्धा ती अतिशय फायदेशीर होते आणि आपल्याकडे सुद्धा थोडे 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 पैसे जमायला सुरुवात होते. तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही बांबूचं घेऊ शकता आणि बांबूचं नाही मिळालं तर तुम्हाला या दिवशी तुमच्या घरी नवीन तुळस लावता येईल. आता उन्हाळा सुरू झालेला आहे किंवा अगोदर हिवाळा चालू होता आणि वसंत ऋतूचा जो काही कालावधी असतो त्यामध्ये झाडांना नवनवीन पालवी फुटायला सुरुवात होते. आणि तुमच्याकडे जर तुळशीचं रोप खराब झालेलं असेल किंवा त्याला नवीन पालवी आलीच नसेल तर तुम्ही या दिवशी तुळशीचं रोपसुद्धा नवीन लावू शकता. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला महादेवांच्या पूजेमध्ये गोकर्णाची फुलं लागतात, ज्याला आपण अपराजितासुद्धा म्हणतो, तर ते झाड तुम्ही लावू शकता, गोकर्णाचं म्हणा किंवा बेलाचं झाड तुम्हाला लावायचं असेल तर ते लावू शकता, शमीपत्र म्हणा किंवा वास्तुशास्त्रानुसार बरीचशी झाडं आपल्या घराच्या आसपास असायला हवीत, तर ती झाडं तुम्ही या दिवशी लावली तरीसुद्धा चालेल. म्हणजे प्रत्येक जे झाड आहे वास्तूनुसार एखादं झाड नाही मिळालं म्हणून नाराज होण्यापेक्षा काही झाडं तुम्ही होळीच्या मुहूर्तावर लावू शकता की ज्यांचा उपयोग तुम्हाला पूजा अर्चांमध्ये किंवा व्रतवैकल्यांच्या वेळा होऊ शकतो. यानंतरची पाचवी वस्तू म्हणजे तुम्हाला जर तुमच्या घरी शंख घ्यायचा असेल तर तोही तुम्ही घेऊ शकता. वाजवण्यासाठीचा शंख वेगळा असतो आणि आपल्याला पूजेमध्ये ठेवायचा असतो तो शंख वेगळा असतो. म्हणजे शंख एकच असतो, पण वाजवण्यासाठीचा जो काही शंख असतो त्याचं तोंड जे आहे ते उघडं असतं, जेणेकरून फुंकल्यानंतर त्याच्यातून आवाज निघू शकेल. आणि कायमस्वरूपी पूजेसाठी ठेवण्याचा शंख असतो तर त्याचं मुख जे आहे ते बंद असतं. बरेच जण विचारतात की जो शंख आम्ही पूजतो तोच वाजवण्यासाठी घेतला तर चालेल का? तर असं अजिबात नाही. पूजेचा शंख आणि वाजवण्याचा शंख नेहमी आपल्याला वेगवेगळा ठेवायचा असतो आणि पूजेच्या शंखामध्ये आपल्याला 108 तांदूळ म्हणा किंवा थोडंफार दूध म्हणा किंवा पाणी म्हणा भरून ठेवायचं असतं, तो आपल्याला रिकामा ठेवायचा नसतो. आणि पूजेमध्येच आपल्याला हे दोन्ही शंख ठेवायचे नसतात. आपल्याला एकदा की म्हणजे पूजेचा शंख जो आहे तो आपण पूजेमध्ये कायमस्वरूपी ठेवू शकतो आणि जो काही वाजवण्याचा शंख आहे, फुंकण्याचा शंख, तो आपण त्याच्यातून म्हणजे शंखनाद करून झाला की नंतर एखाद्या लाल कपड्यामध्ये गुंडाळून आपल्या देव्हाऱ्यात जागा असेल, कप्पे वगैरे असतील देव्हाऱ्याला तर तिथे ठेवू शकतो किंवा दुसऱ्या ठिकाणी सुरक्षित ठेवून देऊ शकतो. तर ही एक काळजी तुम्हाला घ्यायची आहे. बाकी शंखाची स्थापना वगैरे कशी करायची याचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनेलवर आहे. तुम्हाला जर फुंकण्यासाठी शंख घ्यायचा असेल तर तुम्ही वामवरती शंखाची निवड करा, कारण हा जो शंख आहे तो फुंकण्यासाठी आपल्याला कमी ऊर्जा लागते.
बाकी शंख जे आहे ते तुम्ही हळूहळू प्रॅक्टिसने किंवा सरावाने तुम्हाला ते सुद्धा फुंकता येतील, पण सोपा जो आहे किंवा ज्याला कमी ऊर्जा लागते किंवा लहान मुलांना तुम्हाला शंख वाजवण्याची सवय लावायची आहे तर सगळ्यात सोपा शंख तर तो असतो वामवर्ती शंख. आपल्या डाव्या हाताला त्याचा फुगीर भाग येतो आणि दक्षिणावर्ती शंखांचा जो काही फुगीर भाग असतो म्हणजे तो एक साईडला गोलाकार भाग जो असतो ना शंखांचा, तर तो उजव्या साईडला असतो. शंखांचे भरपूर प्रकार आहेत, तर तुम्हाला जो योग्य वाटेल तो तुम्ही या दिवशी घेऊ शकता. होळीसाठी खरेदी करायच्या म्हणून मी तुम्हाला 5 वस्तू सुचवल्या, त्यापैकी तोरण ही जी वस्तू आहे ती प्रत्येकजण खरेदी करू शकतं आणि एकदा की ते सुकलं की ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकलं, कचऱ्यामध्ये टाकलं तरीसुद्धा चालेल किंवा त्यामध्ये झेंडूची फुलं असतील तर ती तुम्ही मातीमध्ये टाकू शकता, त्याची नवीन झाडं पुन्हा तयार करू शकता. तुम्हाला फुलं आणण्यासाठी बाहेर जाण्याची गरज पडणार नाही. बाकी दुसऱ्या कशाच्या पानांचं किंवा फुलांचं असेल तर ते तुम्ही कचऱ्यामध्ये टाकलं, निर्माल्यामध्ये टाकलं तरी पण काही बिघडणार नाही, कारण सुकल्यानंतर याचा काही उपयोग नसतो. आता बाकीच्या म्हणजे तोरणाव्यतिरिक्त ज्या 4 वस्तू आहेत त्यापैकी तुम्ही सगळ्याच घेतल्या पाहिजे असं नाही. तुमच्या यथाशक्तीनुसार, तुमच्या कुवतीनुसार तुम्हाला जे जे घेणं शक्य होईल ते तुम्ही घेऊ शकता. आता बरेच जण देवपूजेचे व्हिडिओ बघतात आणि वेगवेगळ्या सणावारांनासुद्धा या वस्तू सुचवल्या जातात, त्यामुळे ज्यांच्याकडे या वस्तू पहिल्याच आहे, एखादी नाही आहे, तर मग यापैकी जी तुमच्याकडे नसेल आणि तुम्हाला ती घ्यायची इच्छा असेल तर तुम्ही होळीच्या मुहूर्तावरती घेऊ शकता. आता या वस्तू होत्या कायमस्वरूपी ठेवण्याच्या, तोरणाव्यतिरिक्त 4 वस्तू होत्या कायमस्वरूपी ठेवण्याच्या. आता मी तुम्हाला होळीच्या आगीमध्ये दहन करण्यासाठी कोणत्या वस्तू तुम्ही होळीपूर्वी किंवा होळीच्या दिवशी खरेदी कराव्या, ज्यासुद्धा घेणं अतिशय शुभ मानलं जातं आणि होळीच्या आगीमध्ये आपण या वस्तू दहन केल्यामुळे आपल्या घरातली दरिद्री कायमस्वरूपी निघून जाते. आधीच्या वस्तू सांगितल्या त्या वस्तूंमुळे आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी नांदते आणि आत्ताच्या ज्या वस्तू असतात त्या आणल्यामुळे किंवा त्या होळीच्या आगीमध्ये दहन केल्यामुळे दरिद्री कायमची जळून जाते. सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे तुम्हाला गाठींचा हार आणि कडे आणायचे आहेत आणि हे जे गाठींचे हार असतात ते आपल्याला गुढीला लावण्याला सुद्धा कामात येतात. एखादा हार आपण होळी दहनाच्या वेळा होळीमध्ये सुद्धा टाकू शकतो. यामुळे आपल्या घरातील लहान मुलांना किंवा आपल्या घरातील कुणालाच उन्हाळा जो आहे तो बाधत नाही. त्यामुळेच होळीनंतर लहान मुलांना ते गाठींचे हार जे असतात ते खायला देतात किंवा गुढीला लावून मग खायला देतात, कारण ओल्या साखरेपासून ते हार बनवलेले असतात आणि साखरेला ती उष्णता लागली म्हणजे गुढी आपण लावतो तर ती उन्हामध्येच असते आणि उन्हामध्ये ती साखर जी आहे ती गरम होते आणि त्यानंतर म्हणजे गुढी उतरवल्यानंतर आपण लहान मुलांना त्या गाठीच्या हारांचा प्रसाद दिला तर मग येणारा उन्हाळा त्या लहान मुलांना बाधत नाही किंवा उन्हाळ्याचा त्रास होत नाही. प्रत्येकाने ते यासाठीच खायचं असतं. तर तुम्हाला होळीमध्ये सुद्धा लावण्यासाठी गाठींचा हार लागणार आहे, तर तो तुम्ही नक्की खरेदी करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही समजा तुमच्या घरामध्ये कुणाचं लग्न ठरलेलं असेल, तुम्हाला तुमच्या होणाऱ्या सुनेसाठी किंवा नवरीसाठी काही वस्तू पाठवायच्या असतील, बरेच जण संक्रांत म्हणा, होळी म्हणा किंवा गुढीपाडवा, लग्नाच्या अगोदर जे काही सण येतात तर नवऱ्या मुलीला काही ना काही निमित्ताने वस्तू पाठवण्याची पद्धत आहे. तर तुम्हाला नवऱ्या मुलीच्या घरीसुद्धा गुढीपाडव्याच्या निमित्ताने किंवा होळीच्या निमित्ताने गाठींचे हार, त्याचबरोबर साडी म्हणा किंवा ज्या काही वस्तू तुम्हाला पाठवायच्या असतील तर त्यामध्ये हा गाठींचा हार पाठवायला विसरू नका. तर मी तुम्हाला फक्त आठवण करून देत आहे. यानंतरची दुसरी वस्तू तुम्हाला काळे तीळ खरेदी करायची आहे. काळ्या तिळांचा वापर पितृदोष निवारणासाठी म्हणा किंवा पितरांच्या कार्यासाठी तर होतोच, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये काही निगेटिव्हिटी असेल तर ती दूर करण्यासाठी सुद्धा होतो. तर आपल्याला होळी जी साजरी करायची असते ती याच कारणासाठी की नकारात्मकता असेल, द्वेष असेल किंवा कुणावर काही राग असेल, द्वेष असेल तर तो काढून टाकण्यासाठी तुम्ही होळीच्या आगीमध्ये काळ्या तिळांचं सुद्धा दहन करू शकता. यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे तुम्हाला नारळसुद्धा या दिवशी खरेदी करता येईल. नारळसुद्धा होळीमध्ये दहन केला जातो. अजून सांगायचं झालं तर बत्तासे म्हणा, त्याचबरोबर तूप म्हणा या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता. आणि या ज्या वस्तू असतात त्या पूजेसाठी उत्तम असतात, पण मग आपल्याकडून जर या दिवशी खरेदी झाल्या आणि आपण जर त्या होळीमध्ये दहन केल्या तर आपल्या घरातली दरिद्री जी आहे ती कायमस्वरूपी निघून जायला मदत होते. कारण होळीच्या दिवशी बघा, होळीच्या आगीमध्ये या वस्तू ज्या आहेत त्या टाकल्यानंतर उलट्या हाताने बोंबा मारण्याची पद्धत आहे आणि बोंबा मारणं म्हणजेच काय, एक प्रकारची निगेटिव्हिटी आपण काढून टाकत असतो. आणि दुसरं कारण म्हणजे पौराणिक कथेनुसार सांगायचं झालं तर होलिका आणि प्रल्हाद यांचा एक प्रकारे तो अंत्यसंस्कार होता. आता प्रल्हाद त्यातून वाचला ही गोष्ट वेगळी, पण एक प्रकारे अंत्यसंस्काराचीच ती क्रिया होती, त्यामुळे सुद्धा बोंबा मारण्याची पद्धत आहे. तुमच्या घरामध्ये गुलाल नसेल तर तो सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. गुलाल जो आहे तो तुम्हाला होळीमध्ये टाकण्यासाठी म्हणजे सुरुवातीला एक दगड ठेवला जातो किंवा मग होळीलाच वाहण्यासाठी सुद्धा गुलालाचा वापर होतो, तर त्यासाठीही वापरता येईल. आणि नंतर तुम्हाला रंगपंचमी खेळण्यासाठी सुद्धा इतर काही हानिकारक रंग आणण्यापेक्षा त्या गुलालाचा वापर तुम्ही रंग म्हणून करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भगवान शिवशंकरांच्या पूजेमध्ये तुम्हाला माहिती आहे कुंकू चालत नाही, तर गुलाल तुम्ही वाहू शकता. तर मग गुलाल तुमच्या घरामध्ये असला तर त्याचे उपयोग बघा तुम्हाला किती होतील.
तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या की ज्या तुम्हाला होळीमध्ये कामात येणार आहेत. तर मग नक्की तुम्ही या गोष्टींची खरेदी करा. उगीचच काही पण घेण्यापेक्षा किंवा कुठेही पैसा खर्च करण्यापेक्षा ज्या गोष्टींना खरंच धार्मिक किंवा शास्त्रीय आधार आहे त्या वस्तू आपण खरेदी केल्या तर आपलं काहीच बिघडणार नाही आहे, उलट आपली उत्तरोत्तर प्रगतीच होत जाईल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्सद्वारे कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच छान छान नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच Delhikar Marathiला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद. तुम्हा सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा.